सर्वांचे स्वागत हे आपल्या यूट्यूब चॅनलवर आज दिवसभरामध्ये लाडक्या बहिणींना ई के वाय सी करताना हा एरर येत होता तुम्ही मोबाईलवरून करत असाल किंवा लॅपटॉपवरून करत असाल सर्वांनाच हा एरर येत होता सर्वच घाबरून गेले होते की माझं नाव यादीतून कापलं गेलं आहे की काय पण असं काही नाही आहे सर्वांची नावं लाभार्थ्यांची नावं आहेत यादीमध्ये हा एरर सर्वर क्रॅश झाल्यामुळे येत आहे काही घाबरण्याची गरज नाही आहे हा एरर लवकरच जाईल आणि तुमची ई के वाय सी पूर्ण होईल तर आज नाही झालं तर उद्या प्रयत्न करून बघा तुमची ई सी नक्कीच होईल आणि सर्व लाभार्थ्यांना पैसे मिळणार आणि ई के वाय सी होईल पण ई के वाय सी करण्यासाठी तुम्हाला सकाळी लवकर कुठून करावी लागेल जेणेकरून दिवसभरामध्ये वेबसाईटवर खूप लोड असतो तर त्यामुळे ई सी होत नाही एरर येत राहतो तर त्यामुळे सकाळी लवकर उठून पहाटे उठून तुम्ही ई सी करून घ्यावी आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा لا وې څه نوکا مننه